हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी जान्हवी आज तुम्हाला दाखवणार आहे दही शिमला मिरची याची भाजी. आता याच्यासाठी मी 4 शिमला मिरची, 1 कांदा, थोडी कोथिंबीर, दही, आलं लसूण पेस्ट, दाण्याचं कूट आणि मसाल्यांमध्ये लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, कांदा लसूण मसाला, हिंग आणि मीठ इतक्या गोष्टी घेणार आहेत. आता एवढ्या गोष्टींनी ही स्वादिष्ट दही शिमला मिरची तयार होते. ही इतकी जास्त टेस्टी लागते आणि उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला सारखं काहीतरी चविष्ट खायला हवंच असतं. अशा वेळेला ही भाजी खूपच चांगला पर्याय आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण या ज्या 4 शिमला मिरची घेतल्या आहे याच्यासोबत तुम्हाला एकच कांदा दिसतो आहे. याचं कारणही तेच आहे की आपल्याला दही शिमला मिरची तयार करायची आहे. त्यामध्ये जर आपण खूप कांदा घातला ना तर आपल्याला तो शिमला मिरचीचा जी टेस्ट आहे ती त्याच्यात आपल्याला लागत नाही, म्हणून कांद्याचं प्रमाण कमी घेतलं आहे. तर सगळ्यात पहिले शिमला मिरची लांब लांब चिरून घेतली. ती जितकी पातळ चिरता येईल तितकं चांगलं आहे, कारण आपल्याला मग ती जास्त शिजते पटकन. त्यानंतर कांदा पण तसाच लांब चिरून घेतला. त्यानंतर त्याच्यात सगळे मसाले घालणार आहोत, जसं की आलं लसूण पेस्ट, दाण्याचं कूट, लाल तिखट, हळद, धने जिरे पूड, कांदा लसूण मसाला, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं मीठ आणि हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत. आणि हे जे आत्ता मी मसाले सांगितले हे अख्खे मी जितके दाखवले तितके संपूर्ण या मिक्सचरमध्ये नाही घालणार आहे, थोडे ते ठेवणार आहे, ते मी नंतर दह्यातही घालून घेणार आहे. तर आत्ता हे भाजीमध्ये घालून घेऊन याला छान मिक्स केलं आणि केली फोडणीची तयारी. त्याच्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घेतलं मी, त्यात जिरं, मोहरी, हिंग, त्यानंतर हे मिश्रण घातलं शिमला मिरची आणि कांद्याचं आणि त्याला थोडं शिजू दिलं. 80% आपली शिमला मिरची शिजली की मग आपण त्याच्यामध्ये दही आणि हे जे मसाल्यांचं मिश्रण आहे ते घातलं. यावेळेला गॅस बंद करून टाकला होता आणि मग थोडीशी काश्मीरी लाल तिखट घातलं त्याच्यामध्ये, त्यांनी रंग छान येतो आणि थोडीशी साखर घातली. परत त्याला एकदा मिक्स करून घेतलं आणि आता गॅस सुरू केला, तोही लो फ्लेमवर ठेवला आणि एक छान वाफ येऊ दिली त्याला. आणि जसं की तेल सुटायला लागतं ना भाजीला, आपल्याला लक्षात येतं की आपली ही टेस्टी भाजी तयार झाली आहे. तर अशी ही दही शिमला मिरचीची भाजी तुम्हीसुद्धा जरूर ट्राय करा आणि अशाच नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.